प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जामखेड या ठिकाणी समस्त भीम सैनिकांच्या वतीने संविधान महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शहरातून भव्य मोटरसायकलची रॅली काढण्यात आली होती.
प्रजासत्ताक दिनानिमित्त जामखेड येथे समस्त भीमसैनिकांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या संविधान महोत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चारशे ते पाचशे भीमसैनिकांनी मोटरसायकलवर भव्य अशी रॅली काढली. यानंतर भारतीय संविधान प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. दुपारी बारा वाजता आनंद शिंदे यांचे पटशिष्य आयुष्यमान गौतम हराळ यांचा क्रांतिकारी जलसा यांच्या गाण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर पत्रकार क्षेत्रात अशोक निमोणकर, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर युवराज खराडे व सामाजिक क्षेत्रात शहाजी डोके सर हे काम करत असल्याने त्यांना पुरस्कारांनी गौरवण्यात आले. यानंतर गायक गौतम हराळे यांचा सन्मान नगराध्यक्ष निखिल गायतडक, नगरसेवक अमित चिंतामणी, गुलशन अंधारे, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, गणेश आजबे, भारतीय युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण सानप व सर्व नगरसेवकांनी केला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विकी भाऊ सदाफुले, सागर सदाफुले, विकी sir Gaytadak, Raju Saminder sir, Gokul Gaikwad sir, Dadasaheb Gaytadak, Ravi Sonawane, Prince Sadaphule, Amol Sonawane, Bapusaheb Gaikwad, Dadasaheb Thorat, Karjat Deva More, Rohit Rajguru, Vicky Gaytadak, Akshay Gaytadak, Manish Gaytadak, Akshay Gaikwad, Swapnil Sadaphule, Mayur Sadaphule, Nilkanth Gaytadak, Milind Bhosale, Pankaj Patekar, Pramod Sadaphule यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी मधुकर आबा राळेभात, रिपाई जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, नगराध्यक्ष निखिल गायतडक, भारिपचे बापूसाहेब गायकवाड, सुनील बोराडे, सामाजिक कार्यकर्ते विकी सदाफुले हे उपस्थित होते.
सैनिकांचे व भीम बांधवांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आजचा हा होत असलेला संविधानाचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. याच्यासाठी तालुक्यातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल जामखेड नगर परिषदेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करताना महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री आदरणीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या वतीनं व तमाम सर्व नगरसेवकांच्या वतीनं मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
तो आदि ज्ञानी है, माना कि हर शहद यहाँ पानी है, सारी दुनिया तो आदि ज्ञानी है, मगर अमर है वो संविधान जो मेरे भीम की निशानी है, जो मेरे भीम की निशानी है.
आणला का कोणी समाजामध्ये परिवर्तन? ज्याला बघावं त्याची बुलोर आहे, ज्याला बघावं त्याची क्रियता आली, त्याच्यानंतर आली मर्सिडीज, त्याच्यानंतर बाबाचा आता हेलिकॉप्टरच दणकं घ्यायला लागलाय हवेत. पण समाजाचा कोणी विचार केला का? समाजाचा विचार करणार असं एकही नाही, फक्त आपलंच का? आणि म्हणून सांगायचं आहे, समाजाचा विचार करा. अरे मारायचं तर सगळ्यांनाच आहे. अरे वाईला रक्ताचा झरा, अरे शेंडी सकट कापला बाजी रावाचा तुरा.
इथं कुणी एवढा सुगंध दरवळलाय, कुठली बाग आली म्हणली. तर ती दासी म्हणली की राणीच आहे, हा सुगंध हा पाण्याच्या थुक्यावरला आहे आणि हे पान फक्त महार लोकच खातात. मग ती राणी कशी इम्प्रेस झाली बघा, इम्प्रेस. आता लई जण ऊसात इम्प्रेस होत्यात, पुलाखाली इम्प्रेस होत्यात, लई जण ज्वारीत जातात, लई इम्प्रेस होत्यात. पण ती राणी इम्प्रेस झाली आणि म्हणली, हा जर एवढा सुगंध जर त्या महाराणी पान खाल्लेल्या त्या पानाचा असेल आणि तो पाऊल जर एवढा मोठा असेल तर मग तो महार केवढा असेल. मला त्या महाराला बघायचं आहे.
ही बातमी तिकडे कळाल्याच्या नंतर राजाला, राजा म्हणला, जर महाराच्या पानाच्या सुगंधाने जर राणी इम्प्रेस होत असेल, पावल्याच्या ठसामुळे जर राणी
इम्प्रेस होत असेल तर ही पावलं रोडवरती दिसली नाही पाहिजे आणि थुका त्या मातीत पडला नाही पाहिजे, म्हणून आपल्या गळ्यामध्ये गाडगन पाठीला झाडू लिहिता. हा इतिहास आहे. पण किती कोंबडं झाकून ठेवलं तरी ते आरवायचं राहत नाही आणि नऊ महिन्यांनी रडल्याशिवाय राहत नाही. म्हणून हा इतिहास आहे आपला. आणि म्हणून
महाराची तलवार, महाराची तलवार,
अरे महाराजची तलवार
अशी फिरली गरगरा, अरे शेंडी सकट कापला बाजी रावाचा तुरा.
प्रतिनिधी किरण रेड्डीसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, JAmkhed.